दोन हजार चोवीसच्या निवडणुकीनंतर काही प्रादेशिक पक्ष हे काँग्रेसमध्ये विलीन होत आहेत, त्यानंतर बऱ्याच चर्चा सुरू झाल्या.
असं आहे, पवार साहेबांनी व्यापक दृष्टिकोनातून स्टेटमेंट केलं की भारतामध्ये जे छोटे मोठे पक्ष आहेत, आमचा पक्ष मोठा आहे, आमच्या पक्षाचा प्रश्नच येत नाही, पण भारतामध्ये जे छोटे मोठे प्रश्न आहेत ते बहुतेक विलीन होतील असं त्यांचं म्हणणं आहे.
साहेबाचं आहे.
असं आहे की अनेक पक्ष, अनेक राज्यामध्ये छोटे मोठे पक्ष आहेत, त्याबद्दल ते बोललेत, राष्ट्रवादीबद्दल बोलले नाहीत किंवा शिवसेनेबद्दल बोलायचा प्रश्न येत नाही.
ओके.
पण ते असं बोलले तर त्याचा बोलण्याचा विपर्यास करण्यात येत आहे, त्याची अतिशय चुकीचं आहे. राष्ट्रवादीची ताकद तुम्हाला माहीत आहे, या निवडणुकीमध्ये राष्ट्रवादीचे दहापैकी नऊ खासदार निवडून येतील.
चालेल.
अशा या परिस्थितीमध्ये
म्हणजे म्हणजे तुम्ही असं स्पष्टपणे म्हणताय का पवार गट यांचं काँग्रेसमध्ये कधीच विलीन विलिनीकरण होणार नाही?
त्यां विलिनीकरणाची शक्यता बिलकुल नाही आहे. पवार साहेबांनी ती सांगितलं की त्यांनी जे भारतामध्ये अनेक राज्यामध्ये जे छोटे मोठे गट आहेत ते गट बहुतेक सामील होतील असं त्यांचं वक्तव्य होतं. राष्ट्रवादीबद्दल बोलायचं असतं तर स्पष्ट बोलले असते ते. आणि ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी काँग्रेसची ताकद वाढते आहे महाराष्ट्रामध्ये, अशा या परिस्थितीमध्ये आमचं अस्तित्व स्वतंत्र राहणार आहे हे दिसतच आहे.
विरोधक असं म्हणतायत, विरोधक असं म्हणतात शिवसेनेतल्या उद्धव ठाकरे गटाचं, शरद पवार यांच्या राष्ट्रवादीचं अस्तित्व आता राहिलेलं नाही आणि त्यांना पर्यायच नाही, त्यांना हातच कुणाचा नाही म्हणून त्या हाताचा आधार घ्यावा लागतो.
मला लोकसभेची निवडणूक चार जूनला त्याची निकाल येणार आहे. महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडणार आहे. लिहून घ्या माझी आजची तारीख, आजची वेळ. महाराष्ट्रामध्ये चमत्कार घडणार आहे. भारतीय जनता पार्टीचा धुवा उडणार आहे. ajitpawar गट, एकनाथ शिंदे गट या तिन्ही गटाचा धुवा उडणार आहे. आजची तारीख लिहून ठेवा, वेळ लिहून ठेवा आणि पाच तारखेला मला फोन करा.
Thank you.